ठाणे शहरात पत्नी व दोन मुलांची निर्घृण हत्या करून फरार झालेला आरोपी गुन्हे शाखा घटक-५ वागळे ठाणे शहर कडून जेरबंद. दिनांक २१/१२/२०२३ रोजी सौ. भावना अमित बागडी वय-२४ वर्ष, कुमार अंकुश अमित बागडी वय-८ वर्ष व कुमारी खुशी अमित बागडी वय-६ वर्ष या मयत महिलेचा पती अमित धर्मवीर बागडी हा कासारवडवली गाव येथे शिंगेचाळ येथे राहत असणाऱ्या आपल्या बायकोचा आणि दोन मुलांचा निर्घृणपणे खून करून पसार झाला होता. त्याबाबत कासारवडवली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 418/2023 भादवि 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही बाब अत्यंत संवेदनशील असल्याने गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन अपर पोलीस आयुक्त गुन्हे डॉ. श्री. पंजाबराव उगले, पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री. शिवराज पाटील व गुन्हे शोध १ गुन्हे श्री. निलेश सोनावणे यांनी गुन्हे शाखेतील घटक-५ वागळे, खंडणी विरोधी पथक, मालमत्ता कक्ष, मध्यवर्ती कक्ष यांचेकडील ८ पथके तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी आरोपीचे शोधकामी रवाना केली होती. सदर तपास पथकांनी विविध ठिकाणचे CCTV footage पडताळून तांत्रिक तपास करून आरोपीचा मागोवा घेऊन तपास केला असता सदर आरोपीत हा हरियाणा राज्य येथे पळून गेल्याची शक्यता वर्तवल्याने गुन्हे शाखा घटक-५ वागळे ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. विकास घोडके यांनी सदर ठिकाणी सपोनिरी अविनाश महाजन व तुषार माने यांची वेगवेगळी दोन पथके तयार करून तात्काळ रवाना केली होती. गेलेल्या तपास पथकांनी आरोपीचा जिल्हा हिसार राज्य हरियाणा येथे कौशल्यपूर्ण शोध घेत असताना आरोपी अमित धर्मवीर बागडी यास हिसार राज्य हरियाणा येथून शिताफीने चौकशी कामी ताब्यात घेतले आणि ठाणे येथे घेऊन आले. त्याच्याकडे चौकशी केली असता आपली बायका दोन मुलांना घेऊन आपल्या भावासोबत ठाणे येथे पळून आली होती याचा राग त्याच्या डोक्यात होता आणि त्यासाठीच तो ठाण्यात आला आणि तिथे राहून सकाळी उठून त्याने बायकोबरोबर वाद घातला. त्यात चिडून त्याने बाजूलाच असलेल्या बॅटने आपल्या बायकोचा आणि दोन मुलांचा खून केला. त्याला आपल्या भावालाही मारायचे होते, पण ते त्याला जमले नाही आणि तो तिथून पसार झाला. या आरोपीला दारूचे व्यसन असून तो बिल्डिंग बांधकामामध्ये बिगारीचे काम करत होता. सदरची कारवाई पोलीस आयुक्त श्री. आशुतोष डुंबरे, पोलीस सह आयुक्त श्री. दत्तात्रय कराळे, अपर पोलीस आयुक्त गुन्हे डॉ. श्री. पंजाबराव उगले, पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री. शिवराज पाटील व सहाय्यक पोलीस आयुक्त शोध १ गुन्हे श्री. निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा वागळे घटक-५ ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री. विकास घोडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण शिंदे, पल्लवी ढगे पाटील, अविनाश महाजन, पोलीस उपनिरीक्षक तुषार माने, सुनील अहिरे, पोलीस हवालदार रोहिदास रावते, सुनील निकम, जगदीश न्हावळदे, माधव वाघचौरे, सुनील रावते, पोलीस नाईक तेजस ठाणेकर, उत्तम शेळके, पोलीस शिपाई यश यादव या पथकाने तसेच गुन्हे शाखेतील वरिष्ठ पोलीस निरीक्षक आनंद रावराणे, योगेश आव्हाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, भूषण कापडणीस या पथकाने केली आहे.
ठाणे पोलीस आयुक्तालयामधील कासारवडवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 21/12/23 रोजी एक तीन खून झाल्याचं समोर आलं होतं. त्याच्यामध्ये 24 वर्षाची महिला, त्याची दोन मुलं, 8 वर्षाचा एक मुलगा आणि 8 वर्षाची एक मुलगी असे तिघांचा खून झालेल्याचं समोर आलं होतं. त्या अनुषंगानं कासारवडवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त Ashutosh Dumre sir, joint CP sir, additional CP Ugale sir, अतिशय संवेदनशील हा जो मर्डर झालेले होते या अनुषंगानं सूचना देण्यात आलेल्या होत्या की तात्काळ यामध्ये आरोपी अरेस्ट होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या वतीनं आपण 8 पोलीस पथकं आपण तयार करण्यात आली होती. याच्यामध्ये ACP detection 1 Nilesh Sonawane यांच्या नेतृत्वाखाली आपण ही सगळं पथक स्थापन करण्यात आली होती. याच्यामध्ये युनिट 5चे सिनियर PI विकास घोडके आणि त्यांची पूर्ण टीम, खंडणी विरोधी पथक, सेंट्रल युनिट आणि प्रॉपर्टी सेल अशा सगळ्यांचे मिळून आपण टीम तयार केल्या होत्या. याच्यामध्ये जे काही मर्डर केला होता त्यानंतर आरोपी पलायन झाला होता आणि त्या अनुषंगानं काही CCTV footage असेल, तांत्रिक तपास असेल, टेक्निकल तपास असेल, या अनुषंगानं तपास करण्यात आला आणि जी काय माहिती मिळाली होती की सदरचा आरोपी हा बाहेरच्या राज्यामध्ये पसार झालेला आहे. त्या अनुषंगानं माहिती मिळाल्यानंतर आपल्या 2 टीम हरियाणा राज्यामध्ये त्याचं मूळ गाव आहे आरोपीचं, त्या ठिकाणी आपण रवाना केल्या होत्या आणि आपण टेक्निकल ज्या काही टीम आपलं प्रोव्हाइड करत होता असिस्टन्स, त्या अनुषंगानं हा आरोपी काल 48 तासाच्या आतमध्ये आपल्याला दुसऱ्या दिवशी रात्री त्या ठिकाणी हिसार रेल्वे स्थानक आहे हरियाणामध्ये, त्या ठिकाणी तो आपण त्याला ताब्यामध्ये घेतलेला आहे. अतिशय उत्कृष्ट असा तपास या टीमनं केलेला आहे. या टीममध्ये अधिकारी API Bhushan Shinde, API Pallavi Dhage, API Avinash Mahajan, PSI Tushar Mane, PSI Sunil Ahire, PSI API Sunil Tarmale, API Bhushan Kapadnis आणि त्यांच्या पूर्ण टीम यांनी हे तपास अतिशय उत्कृष्ट करून 48 तासामध्ये आपण त्याला जेरबंद करू शकलो. तर अतिशय संवेदनशील ट्रिपल मर्डर हा तपास होता आणि याच्यामध्ये आपण त्याला आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आपण इंट्रोगेशनमध्ये असं समोर आलं की त्याचं लग्न झाल्यानंतर 3 4 वर्षानंतर ती त्याची पत्नी आहे ती त्याच्यापासून पळून गेली होती आणि त्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये राग होता आणि हा काही महिन्याभरापूर्वी हा ठाण्यामध्ये आलेला होता आणि हा यांच्यासोबत राहत होता आणि त्या दिवशी ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवशीही त्यांचं काही वैयक्तिक भांडण झालं. त्या ठिकाणी त्यांनी ते प्री प्लॅन्ड असल्यामुळे त्या ठिकाणी त्याने जी बॅट होती त्यानं त्या पत्नीच्या डोक्यामध्ये मारून प्रचंड असा चेहऱ्यावरती त्याचा मारा करून त्याचं मर्डर केलेला आहे. आणि त्या ठिकाणी दोन मुलं सुद्धा त्यांची होती, त्यांनाही त्या बॅटनं मारून त्या तिघांचा मर्डर केलेला आहे. तर तपास अजून चालू आहे. आणखीन काही घटना त्याच्यामध्ये रिव्हील होतील, त्या अनुषंगाने आपण तपास करणार आणि याच्यामध्ये स्ट्रॉंग चार्जशीट करून आपण त्याला कन्व्हिक्शन कशा पद्धतीने होईल आपण त्या पद्धतीने तपास करणार.